अहेरी तालुक्यातील अल्लापल्ली येथे एकंदर 8 वर्षापासून अल्लापल्ली बसस्थानकाच्या बाजूला अल्लापल्लीचा लाडका राजा गणेश मंडळाकडून गणेश बसवला जातोय आणि त्याप्रमाणे यावर्षीचा आठवे वर्ष असून मंडळाचे अध्यक्ष सागर मारगोणवार यांच्या मार्गदर्शनात गणेश बसवल्यापासून ते गणेश विसर्जनापर्यंत म्हणजेच 11 दिवस इथे लोकोपयोगी कार्यक्रम राबवले जात असतात. त्याचप्रमाणे रोज अन्नदान कार्यक्रम सुद्धा असतो, अशी माहिती अल्लापल्लीचा लाडका राजा गणेश मंडळ सदस्य दिनेश भुसकडे यांनी दिलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, आलापल्ली लाडका राजा गणेश मंडळ येथे आज सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे डेंग्यूचे मुक्त इलाज म्हणून सोबतच डेंग्यूच्या जे पेशंट आहेत त्यांना औषधी उपचार आणि सगळ्या गोष्टी हे मुक्त दिल्या जातात. सोबतच आमचे यावर्षीचे आठवे वर्ष असूनच आम्ही दरवर्षी काही ना काही विविध योजना आम्ही राबवतो. त्यांच्यामुळे प्रत्येकी आलापल्ली आणि अहेरी लोकांना यांचा लाभ होतो. त्याचप्रकारे इथे भरघोस आरोग्य शिबिरामध्ये आलापल्ली व अहेरी येथील लोक मुक्त उपचार करून आपल्या आरोग्याचे तपासणी करून घेतात. तसेच आम्ही दररोज गणपती बसल्यापासून ते विसर्जनापर्यंत आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम इथे साजरा करतोच. सोबतच जे गरीब गरजू व्यक्ती आहे त्यांना ज्या गोष्टी जर आवश्यकता असेल त्या गोष्टीसाठी पण आम्ही मदत करतो.
Shyam Bijanwar, star Maharashtra news, Gadchiroli.